बरेच म्हणजे सात आठ वर्ष झाली पाण्याचा इथे प्रॉब्लेम होता पण आम्ही वेलोवेळी महानगरपालिका असेल आमदार साहेब खासदार त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी जात असतो पण त्याच्यानंतर आम्ही एकदा आम्ही आमदाराकडे गेलेलो आता पाणीत प्रेशर येत नव्हता आव्हाड साहेबांना भेटलो कुलकर्णी साहेबांना भेटलो आमदाराने वा एकचितलं का इथे बुस्टर बसवायला लागेल जेव्हा वानखेडे साहेब आले राणे साहेब आले पाणी विभागाचे त्याच्यानंतर बुस्टर बसून आता म्हणजे शंभर टक्के नाही पण सत्तर टक्के तरी पाणी येतो आणि टँकरमुक्त आपला हा परिसर झालेला आहे तर म्हणजे आमदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे मनापूर्ण आभार मानतो हंड्रेड पर्सेंट पाणी येतच नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे सेकंड हाफ म्हणजे यायला लागलं पाणी ते प्रमाण एकदम कमी होतं त्यानंतर अनिल दादाच्या दादांच्या ह्याच्याने आमच्याकडे बुस्टर प्रयत्नाने म्हणजे बूस्टर लागलं पहिले बुस्टर लागल्यानंतर आमच्याकडे म्हणजे जो प्रॉब्लेम हो, आधी आधी होता म्हणजे ट्रँकर यायचे प्रत्येक बिल्डिंग मध्ये इथला जो परिसर आहे ते सगळ्या परिसरामध्ये ट्रँकर यायचा कुठली अशी बिल्डिंग नाही की तिकडे ट्रँकर नाही की तिथे पाणी चोवीस तास नाही पण दादांच्या कृपेने अनिल दादांच्या कृपेने आमच्याकडे पाणी म्हणजे दररोज म्हणजे लाईन सोडून लाईन पाणी डेली येतो हे बुस्टर लावल्यामुळे आनंददा आम्ही आभार मानतोय सगळेजण सगळेजण आभार मानतोय कसं माहितीये का हा जो परिसर आहे इथल्या परिसरामध्ये हाच परिसर आहे की ह्याच्यामध्ये सुविधा नाहीयेत हाच परिसर आहे ह्याच्यामध्ये सुविधा बिलकुल नाहीये तर आम्हाला या या परिसरामध्ये सुविधा मिळतील कारण का आता जो आमचा पाण्याचा प्रॉब्लेम होता तो दादांच्या याच्याने आम्हाला सॉल्व झालेला आहे म्हणजे आम्हाला आता पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही बाकी ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील तरी त्यांना सांगितलं ना तरी ते, ते आमच्या पूर्ण करतात तर आम्हाला असं वाटतं की इथला जो परिसर आहे सुधरावा आणि त्या सुधार आम्हाला अपेक्षा आम्ही त्यांना हंड्रेड पर्सेंट देणार <laughs> आहोत पॅनल क्रमांक तीस वार्ड क्रमांक एकशे तेरा एकशे पंधरा एकशे चौदा या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि या परिसरातील अत्यंत होतकुरू माजी सरपंच आणि ज्येष्ठ शिवशनी विभाग प्रमुख सन्मान्य अनिल म्हात्रे आणि संगीतादाई म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि सर्व इथले लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज नांदिव येथील दे बामनदेव देवस्थान येथील रस्त्याच शिशीच कॉन्क्रिटी करण्याचं काम आजपासून सुरुवात होते मनापासून मी सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो कि सतत आणि सतत इथल्या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला ना काय देणं आहे आहे त्यांच्या काय या ओळखून सतत या महापालिकेच्या माध्यमातून असेल खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून असेल आमदार राजेश मोरे साहेब यांच्या माध्यमातून असेल सतत पाठपुरावा करून हे काम हे सर्व लोक प्रतिनिधी करून घेतात मी त्यांचं मनापासून अभिनंदन करे आभार मानेन आणि येणाऱ्या बघितलं असेल इथल्या आपल्या माय भगिनी सांगितलं की आपल्या या आणि म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आमच्या सोसायटीचा पाण्याचा प्रश्न संपलीला आम्ही त्याचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो असे आमचे सर्व कार्यकर्ते धडाडून नागरिकांसाठी काम करत आहेत त्याचप्रमाणे इथले ज्येष्ठ शिवसैनिक माझे सहकारी प्रकाशन मात्रे नगरसेविका प्रेमादाई मात्रे अर्जुन शेठ पाटील आकाश देसले ओम लोके हे सर्व लोकप्रतिनिधी आपल्या धडाडून लोकांची काम करतात कार्यकर्ते काम करतात मी त्यांना मनापासून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या परिसरातल्या ज्या ज्या लोकांची काय कामं असतील ती नक्की शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सोडवली जातील अशी नागरिकांनाही आश्वासन देतो आणि आज भूमिपूजन केलं म्हणून डिक्लेअर करतो